महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांच्या या फलटणला विशेष बाबची मंजुरी दिली. कार्यालय फलटणचं बसत नव्हतं आणि त्यांच्या एक आदेशामुळं विशेष वैशिष्ट्यपूर्ण असं आपल्याला फलटणसाठी वेगळं कार्यालय मिळालं. त्यामुळे मी मुख्यमंत्री महोदयांचे धन्यवाद देतो, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे धन्यवाद देतो, उपमुख्यमंत्री पवार साहेबांचे धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सातारा जिल्ह्याचे नेते, तुमच्या आपल्या सर्वांचे भाऊ आदरणीय जयकुमार भाऊ, भाऊंनी इथं सविस्तर सगळ्यांना कार्यालयाचा इतिहास सांगितला. या कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असणारे आदरणीय चव्हाण साहेब, म्हेत्रे साहेब, माझ्याबरोबर माझे काम करणारे एक झुंजार नेतृत्व उत्तमराव जानकर साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय प्रल्हाद तात्या पाटील, आदरणीय भोसले साहेब, आदरणीय बजरंग नाना, आदरणीय सचिन कांबळे पाटील, आदरणीय आमच्या सचिन कांबळे तात्या, माझे सर्व पत्रकार बंधू, माझे सहकारी सर्व व्यापारी, सर्व पत्रकार, ए आर टी ओ, नगरपालिकेचे, फलटण नगरपालिकेचे आमचे प्रभारी सी ओ साहेब, आणि मला तुमचे धन्यवाद मानायचे सी ओ साहेब की तुम्ही एक्सटेंडेड सहकार्य केलं. त्याच्यापेक्षा एक्सप्रेस का, का कार्य काय असतं ते चव्हाण साहेब, म्हेत्रे साहेब तुमच्या टीमनी दाखवून दिलं की मंजुरीचा आदेश पडल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये ही इमारत तयार करणं, त्याला ॲग्रीमेंट करणं, त्याला कलर करणं, म्हणजे आपण सर्व बैठकीची व्यवस्था करणे, म्हणजे एक खंडराचं रूपांतर मंदिरामध्ये तुमच्या सर्व टीमने आणि माझ्या संपूर्ण या ठिकाणी अमोल सस्ते, सागर आणि त्याच्या सर्व असणाऱ्या फलटण आर टी ओ एजंट लोकांनी त्यांना एक्सटेंडेड सहकार्य केलं. त्यामुळे मला सर्वांचं इथं आर टी ओ एजंट्स फलटणमधल्या सर्वांचं आभार मानायचं, पत्रकार बंधूंचा आभार मानायचं आहे. आज एवढा मोठा निर्णय झाला आणि फलटण मान खटाव याच्यासाठी हा कार्यालय आपल्यासाठी उघडं झालेलं आहे. सगळ्यांची इच्छा आहे की त्रेपन्न नको, आम्ही विनंती केली की एम एच अकरावरच आपण काम चालू करू आता तात्पुरतं, जोपर्यंत नंबर बदलत नाही, नंबर आता इलेक्शन आचारसंहिता बाकी सगळे नवीन जी आर काढणे किंवा त्यात बदल करणे याच्यासाठी आपल्याला थोडा काळ लागणार आहे. त्यामुळे मी चव्हाण साहेबांना विनंती केली आहे की आपण तत्कालीन आपला जुना आपला एम एच अकरा नंबरवर या ठिकाणच्या कार्यालयामध्ये रजिस्ट्रेशन चालू ठेवू आणि जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा भाऊ आणि मी जाऊन पंचावन्न करून घेऊ.
आज सातत्याने आपण या वेगवेगळे उद्घाटन करतोय. काल निरा देवधरच्या एक माळशिरस कालव्याचं भूमिपूजन भाऊंनी केलं. जवळपास नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचं टेंडर हे काल प्रसिद्ध झालं. आज सगळ्या पेपरला आहे. तुम्ही थोड्या वेळाने तुम्हाला ग्रुपवरही टाकतो, सगळ्यांना टाकतोय. त्याचबरोबर दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा गिरवी वारुगड रोड मंजूर झाला. तो सिमेंट रोड मंजूर झाला, त्याची टेंडर कॉपी सगळ्यांना मी थोड्या वेळाने ग्रुपवर टाकतो. शहरामध्ये काल फलटण शहरामध्ये भाऊ एक तारांगण मंजूर झालं. नगरपालिकेत लहान मुलांना कुठं जायला जागा नव्हती खेळ खेळासाठी, एक तारांगण निर्माण झालं. महतपुरा पेठ इथे स्विमिंग पूल आणि जिम्नॅशियम सेंटर एक मंजूर झालं. इथं डेक्कन चौक इथे महिलांसाठी वेगळी जिम्नॅशियम मंजूर झालं आणि महिलांची जिम आणि महिलांचं योगा सेंटर असं प्रमुख कामं फलटणमध्ये काल कोट्यवधी रुपये शहरात कामं पडली, त्यातली ही प्रमुख कामं मंजूर झाली. टोटल रस्ते साहेब भाऊ याच्यामध्ये मला वाटतं एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे सॉरी एकशे पन्नास कोटी रुपयाच्या आसपासचे रस्ते एक महिन्यामध्ये मंजूर झाले. शहर एका शहरामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये त्यातले गडकरी साहेबांनी दिले, त्याचेही टेंडर आता फ्लॅश झालेले आहेत. आणि न वेगवेगळ्या विभागातनं मुख्यमंत्रीच्या विभागातनं नागरी सुविधामधनं, नगर उत्थानमधनं, त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधनं जवळपास वीस कोटी, तीस कोटी, पंधरा कोटी आणि अन्य योजनांमधनं आणि त्याचबरोबर सतरा अठरा अजून एक अठ्ठावीस कोटी रुपये सी आर एफमधनं असे जवळपास शहरामध्ये म्हणजे नुसत्या शहरामध्ये एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले. एकशे शहाण्णव कोटी रुपयाचा नवीन रिंग रोड फलटणला त्याची मंजुरी मिळाली, त्याची जी आर आज उद्या एक्सपेक्टेड आहे. तो डायरेक्ट आपल्याला झिरपवाडीला वरती पुण्याकडनं दूध संघाकडनं येणार ना, तो झिरपवाडीला मॅच होणार, म्हणजे हायवे तिथून तो आपला झालेल्या अपघातामुळं ते रस्ता गडकरी साहेबांनी त्याला टिकमार्क दिली की हा बसवा, आणि मोठा रस्ता, चारपदरी रस्ता आणि त्याला परत सर्व्हिस रोड असा जवळपास दोनशे कोटी रुपयाचा एक वेगळा रस्ता आपल्याला त्या पुण्यापासून दहिवडीला जाण्याकरता तो मिळालेला आहे. अशा अनेक कामं या महिनाभरामध्ये मंजूर झाली. मागील महिन्यामध्ये सुद्धा सेशन कोर्ट इथं मंजूर झालं, सेशन कोर्टचं उद्घाटन झालं. काल साखरवाडीसाठी असणारा तहसीलदार ऑफिसचा निर्णय झाला, त्याचाही जी आर आज उद्या उद्या सकाळी आचारसंहिता लागली नाही तर उद्या सकाळी जी आर साखरवाडी तहसीलदार कार्यालयाचा निघेल. त्याचबरोबर रात्री उशिरा काल ॲडिशनल कलेक्टर ऑफिसचं कागदपत्र पूर्ण झाली, त्याचाही जी आर उद्या पूर्वापर्यंत जर अठरा तारखेपर्यंत आचारसंहिता लागली नाही तर फलटणला ॲडिशनल कार्यालय, ॲडिशनल आर टी ओ कार्यालय, ॲडिशनल एस पी कार्यालय, तुमचं आर टी ओ कार्यालय, जिल्हा न्यायालय अशा सगळ्या सुखी सुख सुविधा सत्तर ऐंशी किलोमीटर लांब सातारला जायचं लोकांना ते आता इथं वाचणार आहे. त्याचबरोबर शहराची दर्जा उन्नती, विविध ठिकाणी खेळाचे सेंटर म्हणजे अगदी महाराजा कार्यालय असेल तिथे छोटे.
त्या आमदाराची एनओसी सुद्धा घेतली नाही. दादा किती हुशार आहे बघा. त्यामुळे अशा पद्धतीनं ही भूमिका या ठिकाणी होत असताना हे नवीन आर टी ओ कार्यालयाला मी मनापासून शुभेच्छा देतो. मान खटाव असेल, फलटणच्या नागरिकांना मी मनापासून या आर टी ओ ऑफिसचा खूप चांगला फायदा होईल हे या निमित्तानं नम्रपणे मी सांगेन. दुसरा विषय की हे आर टी ओ ऑफिस चालू करत असताना त्या खात्यानं प्रचंड मेहनत घेतली. दोन दिवसात आर टी ओ ऑफिस चालू करणं, हे कलर पेंट सगळ्या गोष्टी इथं सुविधा उपलब्ध करून देणं हे तसं अवघड टास्क असते. जे हे जागेची ॲग्रीमेंट करण्यापासून सगळ्या गोष्टी होतात. तर या सगळ्या गोष्टी तातडीनं आपण केलेल्या आहेत आणि आपण प्रचंड आपल्या विभागाने मेहनत घेतलेली आहे. चव्हाण साहेबांसारखा मजबूत अधिकारी या ठिकाणी आपल्यासोबत आहे, म्हेत्रे साहेब सोबत आहेत आणि आर टी ओ तसं आर टी ओ ऑफिसचा माझा खूप जवळचा संबंध आहे. आणि ह्या सगळ्या आमचे जे आर टी ओ असतात ना, ह्या सगळ्यांना माझी कधी नाही कधी मदत झालेली असते. त्यामुळे ह्या सगळ्यांचा माझा खूप जवळचा नाता आहे. तर आपल्या सगळ्याच आर टी ओ ऑफिस मधल्या सगळ्या लोकांचं, या नगरपालिकेच्या प्रभारी सी ओ असतील त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं ही इमारत तातडीनं मिळाली आणि हे आर टी ओ ऑफिस चालू झालं. म्हणून पुन्हा एकदा खासदार महोदयांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि नवीन आर टी ओ ऑफिसला आपल्या सगळ्यांनाच, आपल्या माझ्यासकट सगळ्यांना माझ्यासकट सगळ्यांना शुभेच्छा या निमित्तानं आर टी ओ ऑफिसचा देतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो आणि खासदार महोदयांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. जय हिंद.
आदरणीय भाऊ, प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो आणि.